तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण असो काळशे गोसावीवाडीमध्ये. तर आज आपण बघतलो पाचव्या दिवसाचा विसर्जन.
मी विलास गोसावी, राहणार काळशे, तालुका मालवण. इथं पाच पिढ्यांचा वारसा लाभलेला आहे. हे घर पूर्णपणे मातीचं आणि कौलारू आहे. ते जुनं घर आहे. पाच पिढ्यांचा जो वारसा याला लाभलेला आहे. त्या इथे एकत्र सर्वजण मिळून गणपती उत्सव साजरा करतो आणि सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडले जातात.
हात दाखवा हात.
मुंबई से आया मेरा दोस्त.
हा. <laughs> ॐ यज्ञेन यज्ञजनतमदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन देहनाकं महिमान संचत्त यंत्र पूर्वे साध्य सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसहि साहिन्ये नमो वै वैश्रवणाय कृमेः समे कामान काम कामाय महा कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपतमय सम्मन्तपर्यताय सार्वभौम सार्वायुष्य अंतदपराधात पृथिवे समुद्रपर्यताय एकराळिति तदक्पेशको लोको भिगितो मरुत परिवेष्टारो मारुत सनगृभे अविशित्त सम काम प्रेविशे देवा सभासद इति. एकदंताय विघ्नमे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा.
करू आरती तुझला गजाननाची गणराया रायाच्या भजनात दंग आलो तव आरती. आम्ही गणरायाच्या भजनात दंग गावया आलो तव आरती. तू भक्ता संकट पडता गावे, भक्ता संकट पडता गावे, अनंत कनवाळू गौरी ज्ञाने पूजिती तुझला उद्धरिले त्याला रक्षी अनंता आपुल्या दासासी जशी अनंता लक्ष्मीकांता आरती ओवाळू देवा आरती ओवाळू. लाठी देव सुरवर नितेची भेटी नितेची भेटी गरुडा हनुमंता गरुडा हनुमंता पुढे उभे राती काळा हरिश्चंद्र काळा सुवर्णाची कमळे सुवर्णाची कमळे पद्माळा गळा राई रखुमाबाई राणी या सकळा राणी या सकळा पांडुरंगा हरी पांडुरंगा.
चला पुढे पुढे चला, एक एक नंबर लावा. चला मदत कर.
भारी तुझ संसारी तुझ संसारी अनाथनाथे अंधे अनाथनाथे करुणा विस्तारी ईश्वर वरदे सर्व ईश्वर वरदे तारक संजीवनी प्रसन्न होते प्रसन्न होती निद्राशा होती निद्राशा केशापासून सोडी केशापासून सोडी कोडी भोपाशांगन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः.
पाणी सोडता.
सुरू करते ना. सुरू कर ना. सुरू
मीठ बीट, अरे बापरे, हो काय शूटिंग करू, शूटिंग.
तर हे बघले तर सगळ्यात मोठं काम चालू होतं ता म्हणजे लहान मुलांका जेवण भरवणे. तर ह्यांचं आपलं ह्या चालन दे तोपर्यंत आपण जाऊया पुढे.
परमेश्वर स्वामी थांबा बाबू, थांबा.
वर ठेवू का?
हा सगळ्यांनी पानातच घ्यायचा आहे.
ठेव वर, काय नाही होत आहे.
पान पानं संपवून टाकूया.
हातावरचा खोबरा कोणी सुने खाला गे कोणी सुने खाला.
गणोबा देवाच्यान मिचून भली ओ मिचून भली.
चोरटी सुनबाई खेनी खेनी गेली हो खेनी खेनी गेली. चोरटी
सासूबाईन तुमच्या मागावून आली ओ मागावून आली.
सरकुलातलो सुको मासो कोणी सुने खाल्यान गे कोणी सुने खाल्यान.
तुमच्या गळ्याच्यान गणोबा देवाच्यान मिचून भली ओ मिचून भली.
खेनी खेनी गेली.
सासूबाईन तुमच्या मागावून आली ओ मागावून आली.
चोरटी सुनबाई खेनी गेली गे खेनी खेनी गेली.
माझ्या गावातला गणपती गजानना सालाबादप्रमाणे तुझी पाच दिवस यत्न शक्तीची सेवा चाकरी केलेली आहे. त्याच्यात काय कमी रवली असत तर ती माफ कर. सगळ्यांका सुखी राहा. लेकरा बाळा मुंबई असं एक असत कामाधंद्यानिमित्त त्यांका सुखी राहा. हातापायी बरे सांभाळ कर आणि सगळ्यांका सुखी राखा बरं.
होय महाराजा.
काय कोणाक सांगायचं असत तर सांग. यातला पाणी त्या ह्याच्यात घे. जर हातावर जोर इलो हे आता वाटे बघ हा.
गणपती बाप्पा
मोरया.
हळूहळू रे.
वाटी चढ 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 हडेसून मग अडचणीत उतरून उपयोग नाही. हे
आई आई ह्या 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 ह्या.
ह्याच्यात तांदूळ असलेले ते तुला बाजू कर.
माका बघ फक्त चौकास आरामात.
आता एकदम गच्च.
हा हा ही लावे ना वर वाटेत. हे का म्हणतो आवाज तापवलेले. ए भाई हडे बघा. <laughs> हडे हडे बघ.
लाव. हा.
गाव माझ्या मठाकडे चला, भिजवणार ते.
लाईट कमी आहे दिसली. बंद झाली लाईट. असं म्हणतो
गाडी होती नाही.
ही नाही लावूया यंदा. आता पाऊस येलो ना, पाऊस तर या होतं का त्यामुळे नाही लाव.
जाओ हो माया लवकर.
तर धन्यवाद मंडळी. आता आपण पोचलो घराक आणि पाचव्या दिवसाचं गणेश विसर्जन व्यवस्थितरित्या पार पडलेला. तर आता आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नकात आणि गावातले असेच नवनवीन व्हिडिओ तुमका आपल्या चॅनलमार्फत बघूक मिळतले.